आपण फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सन 2014मध्ये कशा प्रकारे या ठिकाणी पेपर झाला होता बघा. तर या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक 1 आहे, पाण्याचा उत्कलनांक बिंदू किती डिग्री सेल्सिअस आहे? मित्रांनो, 100 डिग्री सेल्सिअस आहे. आपल्या देशाचा कारभार संविधानाप्रमाणे 26 जानेवारी ऑप्शन क्रमांक सी 1950 पासून सुरू झाला होता. सुनामी म्हणजे काय मित्रांनो? तर पाण्याची महाकाय लाट म्हणजेच सुनामी होय. पक्षी कोणत्या ऋतूमध्ये आनंदी असतात? मित्रांनो, वसंत ऋतूमध्ये आनंदी असतात. प्रश्न क्रमांक 6 आहे, उंच जाणाऱ्या फुग्यामध्ये कोणता वायू असतो? तर मित्रांनो, उंच जाणाऱ्या फुग्यामध्ये हेलियम हा वायू असतो, बरोबर. त्याच्यानंतर बघा, विजांच्या दिव्याची गरज कमीत कमी लागेल अशा घरांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक सी पर्यावरणस्नेही घरे म्हणतात, बरोबर. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 8, पारशी लोकांचे नववर्ष म्हणजे कोणता सण असतो? पारशी लोकांचं नववर्ष तर पद्धती. मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला एक लिंक दिसत असेल बघा फ्लिपकार्टची, त्यावर क्लिक करून तुम्ही हे नक्की पुस्तक विकत घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी PDF सुद्धा डाउनलोड करायचा ऑप्शन असेल, त्यामुळे या ठिकाणी क्लिक करून तुम्ही नक्की हे पुस्तक बघा, विकत घ्या. मित्रांनो, या ठिकाणी लिंक दिसत असेल तुम्हाला, या लिंकवर क्लिक करा, बघा पुस्तक केवढ्याला आहे काय आहे. यामध्ये तुम्हाला झालेल्या प्रश्नपत्रिका तसेच IBPS पॅटर्ननुसार संभाव्य सर्व सराव प्रश्नपत्रिका सुद्धा मिळणार आहेत. हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे, क्लिक करा मित्रांनो. तुम्हाला घ्यायचं तर लगेच या ठिकाणी चेक करून बघा, तुम्ही 1000 रुपये फॉर्मची फी भरलेली आहे. अतिशय महत्त्वाचं पुस्तक असणार आहे बघा. या ठिकाणी आपल्याला लिंक दिसते, यावर क्लिक करून आपण या ठिकाणी बघू शकता. लगेच करा मित्रांनो या ठिकाणी क्लिक आणि लगेच बघा मित्रांनो, बघायला काही हरकत नाही, बघायला एकदम फ्री आहे. क्लिक करा, फ्लिपकार्टवर जा, त्याचे पानं चेक करा, किंमत किती, रिव्ह्यू बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बघा, क्लिक करायची लिंक तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल.